नमस्कार, विदर्भ दर्पण न्यूजमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. आमच्या चॅनलच्या सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्मार्ट मीटरच्या विरोधात राज्यात गदारोळ सुरू आहे. कुठे धरणे आंदोलन तर कुठे चक्काजाम करून स्मार्ट मीटरला विरोध जनता करीत आहे. आज काटोल येथे जन आक्रोश मोर्चा काढून शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केल्या. बघूया जनतेचा आक्रोश.
बस आहे ना, आमचं उद्या पहिले. थांबा ना, तुम्ही दडपण काय?
हा मोर्चा, जनआक्रोश मोर्चा, हा स्मार्ट मीटरच्या विरोधात असलेला मोर्चा आहे. स्मार्ट मीटरच्या विरोधात असलेला हा मोर्चा जनआक्रोश मोर्चा याच्यासाठी आहे की या सरकारने, बीजेपी सरकारने, ज्यांनी सगळं भ्रष्टाचारी लोक या सरकारमध्ये आहे आणि निर्णय व्यवस्थित ते घेऊ शकत नाहीये, त्यांना जनआक्रोश ऐकायचाच नाहीये, कारण त्यांना फक्त हुकुमशाही आणायची आहे देशामध्ये. आणि म्हणून ही हुकुमशाही, या हुकुमशाहीला विरोध करण्यासाठी आपली संत परंपरा आहे. आपल्याकडे केवढ्या कष्टाने स्वातंत्र्य मिळालेलं आहे, लोकशाही चालली आहे आणि ही लोकशाही नष्ट करण्याचं हे आताचं सरकार काम करत आहे. याला विरोध करणं गरजेचं आहे, म्हणून हा जनआक्रोश मोर्चा आहे. जेव्हा जेव्हा आपण हे मीटर जेव्हा लागेल तेव्हा 3 ते 4% जास्त आपल्याला वीज बिल भरावं लागेल. पण हे ओरडून ऐकणारं हे सरकार नाहीये. ओरडण्याचं आणि न्याय, गरिबांना न्याय देण्याचं काम आपलं आहे. हे श्रीमंतांचं सरकार आहे, गरिबांचं नाही आहे, हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे आणि त्याच्यामुळेच हा जन आक्रोश मोर्चा निघालेला आहे.
आमचे मित्रमंडळीच आहे, आता हे दोन शब्द बोलणार आहे.
आम्ही स्मार्ट मीटर नाही मागितलं होतं, आम्ही सरकारला कर्जमाफी मागितली होती. आम्हाला कर्जमाफी पाहिजे होती. या सरकारने उलट आमच्यावर स्मार्ट मीटर लावून आम्हाला पूर्ण जनतेला, काटोलकरांना आणि पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला खूप त्रास द्यायचं काम केलं आहे. हे सरकार मत चोरून हे सत्तेत आलेलं सरकार आहे. हे 50 खोक्याचं सरकार आहे. यांना काही कळत नाही की काय केलं पाहिजे काय नाही. आणि हे आमच्यावर एक दडपण दिलं आहे की स्मार्ट मीटर यांच्याजवळ पैसा नाही, कुठून पैसे काढायचा, म्हणून हे आमच्याकडून पैसे काढत आहे आणि आम्हाला त्रास देईल.
आता आमचे गुरुजी आहे, दोन शब्द बोलणार आहे.
या सरकार मी सर्व जनतेला वेठीस धरलेला आहे. एक एक नवीन नवीन योजना आणून ज्या लोकहिताच्या योजना नाही आहे, लोकांच्या खिशातून पैसे कसे काढता येईल आणि मोठ्या माणसाला, कॉर्पोरेट घराण्यांना कसा फायदा करता येईल, ह्याच या सरकारचं धोरण आहे. यांनी ग्रामीण भागातील महिलांना, शेतकऱ्यांना सन्मान योजना 6,000 रुपये वर्षाचे, राज्य सरकारकडून 6,000 रुपये, म्हणजे एक महिन्याला 1,000 रुपये, आमच्या लाडक्या बहिणीला 1,500 रुपये याच्यामध्ये गुंतवून ठेवलेला आहे. पण आमच्या शेतमालाला भाव दिला नाही. आणि हे स्मार्ट मीटर सारख्या योजना आणून याचं बिल अतिशय जास्त येणार आहे आणि या मीटरची किंमत 12,000 रुपये असून ते तुमच्या बिलातून वसूल केली जाणार आहे. म्हणजे हे वसुली सरकार आहे. शेतकऱ्याला, ग्रामीण भागातल्या जनतेला यांनी पूर्ण वेठीस धरलेला आहे. आज तुम्ही पहा, यांनी रस्त्यांची योजना आणली, जिथे पाहिलं तिथे सगळं त्यांनी सिमेंटचे रोड करून टाकले, त्याचे ड्रेनेज सिस्टम बरोबर नाही, सगळ्या शहरामध्ये पाणी तुंबून जाते, तलावासारखी परिस्थिती पावसाळ्यामध्ये निर्माण होते. आता तर नवीनच योजना आणली तुम्ही, आम्ही जो टॅक्स भरतो इथे टोल नाक्यावरती, त्या पैशातून ते रस्ते तयार करणार आहे आणि त्याचं जे पैसे येणार आहे ते जे उद्योग घराणे आहे, जे रस्ते तयार करणार आहे, त्यांना हे पैसे कंटिन्यू देणार आहे. म्हणजे अशा पद्धतीचं लोकांच्या खिशातून पैसा काढणे, गोरगरिबाच्या खिशातून पैसा काढणे आणि हा मोठ्या घराण्यांना वाटणे आणि इलेक्शन मध्ये त्यांच्याकडनं पैसा घेणे.
हे शासनाच्या वतीने जे स्मार्ट मीटरची जे सक्ती गावोगावी जाऊन शहरा शहरामध्ये जाऊन लावण्यात आलेली आहे, स्मार्ट मीटर एवढा भयंकर मीटर आहे का जे जुन्या जुन्या मीटरमध्ये जिथं 200 न 300 रुपये बिल येत होतं, आज त्या जिथं जिथं लागलं आहे तिथं 800 न 900 न 1000 रुपयापर्यंत बिल चाललं गेलं आहे. काही दिवसांना तर असं होणार आहे की जसं आपलं मोबाईल हे फक्त आता हे वाट पाहून राहिले, गावागावापर्यंत जेव्हा गावागावामध्ये पूर्ण हे स्मार्ट मीटर लागून जाईल तेव्हा मोबाईल जसा चालते त्याच पद्धतीचा आपण मीटर सुद्धा आपल्याला दरवेळेस चार्ज करावं लागेल. रात्री बेरात्री जर लाईन गेली तर तेव्हा तुमचं जर चार्जिंग जर खतम झालं तर रात्री बेरात्री लाईन जात जाईल, गोरगरीब जनतेला हे होत जाईल. त्याच्यामुळं या अन्यायाच्या विरुद्ध आमचा लढा आहे.
आज स्मार्ट मीटर विरोधी जनआक्रोश समिती काटोल विधानसभेच्या माध्यमातून भर पावसामध्ये पाण्याचे सुद्धा विचार करता केला नाही आम्ही. भर पावसात आम्ही आक्रोश निर्माण व्यक्त करत आहोत की आमच्या ज्या गोरगरीब जनतेच्या घरावर सक्तीनं हे स्मार्ट मीटर लावलेलं आहे. हे स्मार्ट मीटर म्हणजे गरिबाचे घर उद्ध्वस्त करण्याचं आहे. हे स्मार्ट मीटर गरिबाच्या घरचं शिक्षण खतम करणार आहे. हे स्मार्ट मीटर गरिबाच्या घरची वीज खतम करणारी आहे. हे सरकार गरिबाचं वीज खतम करून अडाण्याचं भलं करणार आहे. हे सरकार अंबानी आणि अडाणीचं सरकार आहे. ज्याला गरिबीचा चटका नाही, ज्यानं कधी गरिबी पाहिली नाही, त्याचं सरकार असल्यामुळं हे महाराष्ट्र सरकार त्याचं गुलाम आहे. आणि म्हणून आमच्या झोपडपट्टीतल्या बांधवांना गोरगरिबांच्या घरी हे जे स्मार्ट मीटर लावले आहे ते स्मार्ट मीटरची सक्ती करून ते स्मार्ट मीटर अधिकृत मीटरच्या 60% गतीने फिरत आहे. 1000 वॅटचा बल्ब 1 घंटा आपल्या मीटरवर चालवला तर 1 युनिट जडलं. किती? एक. आणि या मीटरवर 6 युनिट जडले म्हणजे किती फरक पडला? 6 पटीचा. म्हणजे 500 रुपये एखाद्याला बिल आलं तर ते 3-3 हजार होणार आहे. आता 3000 रुपये त्यांना इलेक्ट्रिक बिल भराव, की लेकरा बाळाचं शिक्षण पुरं करावं, की घर पुरं करावं, की लाईनचं बिल भरावं, की दवाखाने करावं, काय करावं? आणि म्हणून हा आक्रोश आहे या माध्यम. आणि दुसरं, या स्मार्ट मीटरची किंमत 12,000 रुपये आहे. किती? 12,000 रुपये. आणि हे 12,000 रुपये तुमच्याच बिलातून येणार आहे कापून. माझं एकच या ठिकाणी सरकारला विनंती आहे, आमच्या घरी जेवढं रिडिंग युनिट जडते तेवढे पैसे भरायला आम्ही तयार आहोत. आम्ही जेवढी वीज वापरतो तेवढे भरू. समजा माझ्या घरी 100 युनिट जडलं तर 100 लगेच तुम्ही 10 रुपये करा, 100 गुणिले 10 तर 1000 रुपये भरायला आम्ही तयार आहोत. पण 12-10 प्रकारचे कर आहे, अस्थिर कर, वीज भाडे, मीटर भाडे, वीज चोरी, लोकांना चोरी कराव आणि पैसे आम्ही भराव, बरोबर आहे? न्याय आहे का? आणि म्हणून या प्रकारचे जर भाडं आहे त्याच्यामुळे मीटरचं जास्त किंमत आहे. हे 12,000 रुपये आपण द्यायचे नाही. आणि हे जर लागून आले तर त्याचा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ते मीटर एक दिवस काढून फेकू. माझी आग्रहाची विनंती आहे की ज्या ज्या घरी ते मीटर लागले आहे त्या सर्वांनी त्या MSEBच्या कार्यालयातून नेऊन ते आपटून टाका आणि जो त्या ठिकाणी जबरदस्ती करायला आला त्याला लाल करा. कारण आता मुजोर झाल्याशिवाय फायदा नाही. पाय ना, आता दंड घेतल्याशिवाय स्मार्ट मीटर पडणार नाही. कारण हे बाया घरी असल्या म्हणजे त्याच वेळेस लावते, कारण माणसं विरोध करते, माणसं मारायला धावते, बाया धावत नाही म्हणून लावून राहिले. या काकाच्या घरी जबरदस्तीने लावलं. हे काका MSEB duty करते, हे वीज वितरण म्हणजे MSEB retire झाले, यायच्या घरी कोणीच नाही, घराला ताला ताला असलेल्या घराला तुम्ही स्मार्ट मीटर लावलं, कोणाला विचारता? म्हणजे ह्या ते अतिशयोक्ती आहे. हे गद्दार सरकार, हे अडाणी अंबानी सरकार, गरिबाच्या घरावर सक्ती कराल तर हे तुम्हाला महागात पडेल, एवढं सांगतो. या मोर्चा.